थांबा बाई, आता खालता खालता.
पाणी पिताना पहा. त्याला किती लागतं आहे नाही. आमच्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी एका खारुताईच्या पिलाला बघा कशा पद्धतीने जपतायत त्या. त्याला बिस्किट, पाणी, जेवण, ज्याला त्याला जे काय लागतं ते आमच्या विद्यार्थ्यांनी रोजच्या रोज त्याला पुरवतात त्या पिलाला. त्यांनी तो वर्गामध्ये दिसलो त्यांना, त्याच्यामुळे त्यांनी त्या विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांनी त्या पिलाचा सांभाळ करतात अगदी उत्तम प्रकारे. बघा, ते आमच्या आठवीच्या विद्यार्थ्यांनी बघा.
लय झालं.
त्याला बिस्किट आणि पाणी दिले बघा, त्या कसं खातंय बघा त्या. आमच्या विद्यार्थ्यांना पक्षी आणि प्राणीप्रेम खूप आहे. ते प्राण्यांची पक्ष्यांची खूप काळजी घेतात, स्वतःची एवढी काळजी घेत नाहीत, पण पक्षी आणि प्राणी यांच्याबद्दल अतीव प्रेम त्यांच्या मनामध्ये आपल्याला दिसून येत आहे.
तोंड उघडले.
हात खाली कर, हात खाली कर, इकडे इकडे.
थांब थांब थांब. अरे त्याला भूक लागली. पाणी सांडलं सगळं तुझा.
टिफिन बॅग उचल, टिफिन बॅग.
बोट खाली कर दिला तुझा.